मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्वपूर्ण मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती अगदी ठरवून ऐनवेळी सहा वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात त्याच्याकरता त्यांना करता वेळ आहे त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करत आहेत ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण है आहे ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय करता दोन्ही समाजामध्ये खोट बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला याचा अर्थ त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्त्वाचा नाही त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्त्वाच्या आहेत